अचानक गोळीचा आवाज आला. लगेच लक्षात आलं की हा असा आतंकवादी हल्ला असू शकतो.
पण तुम्ही जिथे लपले होते तिथून तुम्हाला ते दिसत होते का दहशतवादी?
दिसत होतं, स्पष्ट दिसत होतं. पण अर्थातच भीतीचं वातावरण होतं.
भीती.
पायाखालची जमीन सरकलेली होती.
हं.
ती कारण डोळ्याच्या समोर बंदुकीचा आवाज आणि गोळी चालवण्याचं दृश्य आम्हाला दिसत होतं.
असं बी बोललं जातं की धर्म विचारून त्यांनी गोळ्या मारले.
तो प्रसंग किंवा ती वेळ, आतंकवादी जरी ते असतील पण त्यांच्याजवळ खरोखर एवढा वेळ होता का की ते प्रत्येकाला धर्म विचारतील? मी हे ऐकलं की तुम्ही आधार कार्ड दाखवा, आधार कार्ड दाखवा एवढं म्हणून नंतर ते गोळीबार करतील तोपर्यंत ते पकडले जाणार नाही का?
बरोबर.
त्याच्यामुळे ही गोष्ट मला तरी नाही खरी वाटत की तसं काही असेल.
ओके.
पर्यटकांना वाचवण्याचाच त्याने प्रयत्न केला आणि त्याचीच बायको ह्या पर्यटकांना मध्ये घेताना तिला गोळी लागली आणि ती तिथं मरून पडली.
अच्छा होती.
ते स्थानिक मुस्लिम होते.
नमस्कार, मी जकी अहमद आणि आपण पाहत आहोत Khandesh Times news. आता काही दिवसापूर्वी एक काश्मीर येथे पहलगाम येथे एक भयाळ आतंकवादी हल्ला झाला होता. त्या दहशतवाद्यांनी अनेक पर्यटकांना त्यांचा जीव गमावावा लागला. त्या जेव्हा हा हल्ला तिथे सुरू झाला तेव्हाचे एक थरारक जे दृश्य आपण म्हणू शकतो त्याला, ते आमची जळगावची ताई किशोरी ताई जे तिथे उपस्थित होते, त्या भयाळ हल्ला त्यांनी आपल्या स्वतःहून आपल्या डोळ्याने बघितलेला आहे. ते थरारक काय परिस्थिती होती नेमकी आणि काय तिथे आपण बघितलेलं आहे. सर्वात पहिले आपण तिथे होतो आणि आपल्यासमोर ते काय घडलं होतं आणि कसं वातावरण होतं.
खरं तर आम्ही पहलगामला ज्या वेळेला गेलो, सगळ्यात सुरुवातीला आम्ही गेलो चंदनवाडीला. आमच्यामध्ये असा विषय झाला होता बसमध्ये की आपण सुरुवातीला मिनी स्वित्झर्लंड बघूयात. मिनी स्वित्झर्लंड म्हणजे आता जो भ्याड हल्ला झाला ते बैसरन व्हॅली, त्याला मिनी स्वित्झर्लंड म्हणतात. पण मग काहींचं म्हणणं असं पडलं की तिथं आपल्याला पायी जावं लागेल किंवा घोड्याने जावं लागेल, तर बेटर ऑप्शन आहे की आपण आधी चंदनवाडी बघू, बेताब व्हॅली बघू, हे पटापट बघू, फोटो वगैरे काढू आणि नंतर इकडं खूप टाईम स्पेंड करू. म्हणून मग आम्ही सुरुवातीला ते बघून इकडं येत होतो. तिथं गेल्यानंतर भूक लागलेली होती, थोडीशी मॅगी खाल्ली नाश्ता म्हणून. आणि त्याच स्पॉटवरती मॅगी खाल्ली.
त्याच स्पॉटवर आपण मॅगी खाल्ली होती. अच्छा.
आणि तिथं आम्ही फिरत होतो, पण आम्ही थोडंसं ही जी घटना घडली त्याच्यापासून एक 300-400 मीटर अंतरावरती होतो.
अच्छा.
अचानक पळापळी आम्हाला तिथं दिसली, तर आम्हाला असं वाटलं की ठीक आहे, आता एवढं मोठं व्हॅली आहे, तिथे मग रील करतात किंवा मग काहीतरी मस्ती मजाक वगैरे सुरू असते, तर तसं काहीतरी सुरू असेल असं वाटलं होतं.
ओके.
पण माझ्या मैत्रिणीचं लक्ष गेलं, ती म्हटली की नाही, एका माणसाला गोळी लागली. मग लगेच लक्षात आलं की हा असा आतंकवादी हल्ला असू शकतो, कारण याआधी काश्मीरमधलं वातावरण असंच होतं.
झालेला आहे. बरोबर.
हां, ती भीती होती. मग ते वाटल्यानंतर लगेच आम्ही बघितलं, एक CRPFचा जवान पळत आला, त्यांनी सांगितलं की तुम्ही लपा पटकन.
तुम्ही फक्त लेडीज होती का तुमच्यासोबत कोणी जेंट्स पण होते?
नाही, आमच्यासोबत जेंट्ससुद्धा होते.
अच्छा.
पण तिथं जे आम्ही गेलो होतो ना, तर आमच्या म्हणजे तिथं काय असतं, तिथं त्यांच्या युनियनच्या गाड्या असतात छोट्या-छोट्या.
हं,
तर त्या युनियनच्या गाड्यांनी आम्ही बेताब व्हॅली आणि चंदनवाडी करून आलो आणि तिथून त्यांनी सांगितलं की आता आमची गाडी पुढे जाणार नाहीये, तुम्ही घोड्यांवरती जा.
हं.
आणि जे पुरुष होते ते थोडेसे वयोवृद्ध असल्यामुळे ते म्हटले की आम्ही घोड्यांवरती बसणार नाही, तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जा. असं म्हणून मग त्यांच्यातले सुद्धा काही त्या गाडीमध्ये बसून राहिले आणि बाकीचे आम्ही तिकडे पुढे गेलो होतो.
अच्छा. नेमकं किती वाजेची घटना होती आणि तुम्ही जेव्हा ही घटना घडली किंवा तुम्हाला आवाज आला, तेव्हा तुम्ही स्वतःचा जीव वाचवण्यासाठी कुठे गेला आणि कुठे तुम्ही आपल्याला आपण म्हणजे लपून तुम्ही बसले होते?
ही घटना घडली त्यावेळेला दुपारचे 2:30च्या जवळपासची ती वेळ होती आणि लपायला आम्हाला, मी आताच सांगितलं तसं की CRPFने आम्हाला सांगितलं की तुम्ही लपा कुठंतरी. तिथं लाकडाचे ओंडके होते, तर त्या एका लाकडाच्या ओंडक्याच्या मागे एक जण लपलेला दिसला.
अच्छा.
आम्ही सगळेजण त्यांच्याच पाठीमागे लपलो. असे थोडीशी एका साईडची जागा बघितली, जवळच होती ती, आणि तिथं लपलो. भीती वाटत होती की मागून कोणी येतं की काय, पण तरी तिथं आम्ही लपलो.
हं, हं. पण तुम्ही जिथे लपले होते, तिथून तुम्हाला ते दिसत होते का दहशतवादी?
दिसत होतं, स्पष्ट दिसत होतं. चेहरा नाही एवढा व्यवस्थित दिसला.
मग काय म्हणजे तुमच्या ह्याच्यात एक काय वातावरण निर्माण झाला होता आणि काय तुम्हाला भीती वाटत होती?
वातावरण अर्थातच भीतीचं वातावरण होतं.
भीती.
पायाखालची जमीन सरकलेली होती, हातापायाला गोळे आलेले होते आणि त्या अवस्थेत जगू की नाही ह्याची कोणालाच गॅरंटी वाटत नव्हती, कारण डोळ्याच्या समोर बंदुकीचा आवाज आणि गोळी चालवण्याचं दृश्य आम्हाला दिसत होतं.
हं. की आमचा जीव आता वाचणार की नाही वाचणार? हं, हं. आणि असं बोललं जाते की हे कितपत खरं आहे, कारण की तुम्ही प्रत्यक्षदर्शी होते तिथे, की तिथे असं बी बोललं जातं की धर्म विचारून त्यांनी गोळ्या मारले, असं बी एक आता चालू आहे. तर नेमकं काय परिस्थिती होती, तुम्ही बघितले का काय?
खरं तर ह्या गोष्टीला हे मी सुद्धा ऐकलंय, पण हे मी म्हणू नाही शकत, कारण एकतर पहिली गोष्ट तेवढ्या लांबून आम्ही बघितलं ते, आणि दुसरी गोष्ट तो प्रसंग किंवा ती वेळ, आतंकवादी जरी ते असतील, ते कुठले काय हे काय आपल्याला माहीत नाही, पण त्यांच्याजवळ खरोखर एवढा वेळ होता का की ते प्रत्येकाला धर्म विचारतील?
हं.
मी हे ऐकलं की तुम्ही आधार कार्ड दाखवा, आधार कार्ड दाखवा एवढं म्हणून नंतर ते गोळीबार करतील, तोपर्यंत ते पकडले जाणार नाही का?
बरोबर. हं.
मग ते हल्ला कसा काय करणार, ते लोकांना मारणार कसं काय? त्याच्यामुळे ही गोष्ट मला तरी नाही खरी वाटत की तसं काही असेल म्हणून.
जेव्हा ही परिस्थिती तुमच्यावर आली, तेव्हा तुम्ही आपला जीव कसं तरी आपल्याला वाचवायचा आहे, आपल्या साथीदारांना किंवा आपल्या स्वतःला वाचवायचा आहे, तेव्हा आपल्याला ज्या स्थानिक काश्मीरी मुस्लिम होते, त्यांची काय तुम्हाला मदत लाभली किंवा त्यांनी तुमच्याकडून काहीतरी दुजा व्यवहार केला?
अजिबात नाही. पहिली गोष्ट तर आम्ही तिथं गेलेलो होतो. जिथं आम्ही मॅगी खाल्ली ते सुद्धा काश्मीरी मुस्लिमच होते. आणि तिथले जे स्थानिक लोक होते व्यवसाय करणारे, ते घोड्यांवाले असतील किंवा ते दुकानांवाले असतील, तर यांनी त्यांचा स्वतःचा जीव धोक्यात घालून पर्यटकांची मदत केली होती.
हं.
इव्हन आम्ही जिथं लपलो होतो, तुम्ही सगळ्यांना दिसतायत असं सांगणारा एक घोडेवाला मुस्लिमच होता, की तुम्ही दिसतायत, अजून कुठंतरी जा, अजून संरक्षण करा.
अच्छा.
पण आम्ही तिथून हलवू शकले नाही, कारण आमचे पाय जड पडलेले होते तिथून. आम्ही तिथंच बसलेलो होतो.
बरोबर.
आपण जर उठून चालायला लागलो तर आपण पकडले जाऊ किंवा आपण मारले जाऊ ही भीती प्रत्येकाला होती. आणि एक तर मी तुम्हाला छान उदाहरण देईल याच्यासाठी. एक तिथं एक हॉटेलवाला होता, हे असं छोटंसं कॅन्टीन त्याचं होतं. तर त्याने काय केलं, त्याच्या तिथं बसलेले जे पर्यटक होते खायला बसलेले, त्यांना सगळ्यांना त्याने शेडमध्ये टाकलं. जिथं त्याचं छोटासा गॅस वगैरे होता तिथं टाकलं आणि रिकाम्या खुर्च्या आणि पाण्याचं बॅरल वगैरे हे सगळं त्याच्या पुढे ठेवून दिलं.
अच्छा. ओके.
पर्यटकांना वाचवण्याचाच त्याने प्रयत्न केला आणि त्याचीच बायको ह्या पर्यटकांना मध्ये घेताना तिला गोळी लागली आणि ती तिथं मरून पडली.
अच्छा. ते स्थानिक होती.
आणि ते स्थानिक मुस्लिम होते, त्यांनी सुद्धा बघितलं की माझी बायको मरून पडली पण ती गेली आहे, आता तिला नंतर बघू, जे आहेत जिवंत त्यांना वाचवू, असं म्हणून त्याने एवढं बघून सुद्धा त्याने तिला हात न लावता त्याने बाकीच्या पर्यटकांना वाचवलं.
जे जिवंत आहे. म्हणजे खरंच म्हणजे खरंच त्यांनी एक माणुसकीचा उदाहरण आपल्याला दिलेलं आहे आणि म्हणजे स्वतःची बायको तिथे गोली म्हणजे त्याला गोली लागलेली आहे, तो खाली पडून मरून गेलेली आहे.
हो, हो. हं. हं, हं,
त्याला सोडून तो जे जिवंत आहे, ते जे भारतीय नागरिक होते आपले, त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हं. हो.
हे खरोखर त्यांनी माणुसकी दाखवलेली आहे.
हो, आणि हे मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितलं.
अच्छा, म्हणजे तुम्ही प्रत्यक्षदर्शी तिथे होतो.
हां. हो, हो.
तुम्ही बघितलेलं आहे.
हं.
अच्छा, हे घटना जेव्हा घडली त्याच्यानंतर किंवा किती तासानंतर तुम्ही तुमच्या नातेवाईकांशी किंवा तुमच्या मिस्टरांशी संपर्क झाला होता किंवा नाही? किंवा झाला तर त्यांनी काय तुम्हाला गाईडन्स दिलेले होते?
सगळ्यात सगळ्यात आधी तर भेटले CRPFचे जवान, ज्यांनी आम्हाला लपायला सांगितलं. त्याच्यानंतर मग काही वेळाने आर्मी आली. काही वेळाने म्हणजे एक 10-12 मिनिट झाले असतील अंदाजे.
हं.
आर्मी आली आणि त्यांनी प्रोटेक्ट करायला सगळ्यांना सुरुवात केली. त्यांनी कव्हर केलं सगळ्यांना. मग थोडंसं कव्हर झालं त्यावेळेला त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही सेफ आहात, आता तुम्ही पटापट बाहेर निघा. बस कुठे बस आहे? आम्ही सांगितले की ती बस आहे. मग आम्ही पटकन बसमध्ये गेलो. त्यांनी काचा खिडक्या वगैरे सगळं बंद करून घेतलं आणि त्या बसमध्ये बसल्यानंतर म्हणजे साधारण एक 1.5 तासानंतर मी माझ्या मिस्टरांना मेसेज टाकले की असं असं झालेलं आहे, आतंकवादी हल्ला झाला आहे, पण आम्ही सुरक्षित आहोत, आम्ही आता बसमध्ये बसलेलो आहोत, पण तिथंच आहोत. त्या ॲम्ब्युलन्समधून तिथं आणलं जात होतं. ज्यांची तिथं ट्रीटमेंट होऊ शकत नव्हती त्यांना तिथून दुसऱ्या ॲम्ब्युलन्समध्ये बसून बाहेर नेलं जात होतं. कुठं नेलं माहीत नाही, पण जे जखमी होते त्यांचे तिथं उपचार होते, काहींना अजून पुढे पाठवलं होतं, चॉपरसुद्धा होते. म्हणजे भारतीय सेनेचं खूप छान त्यांनी पटकन कव्हर केलं सगळ्यांना.
हं, हं, हं. अच्छा.
तिथले दुकाने वगैरे बंद केले.
हे जे जेव्हा हे चालत होती गोळीबार वगैरे, तेव्हा हे किती कालावधीमध्ये चालत असेल?
हां.
म्हणजे 1 तास, 2 तास, 3 तास वगैरे? किती?
नाही, हे जे घडलं, हे जे गोळीबार जो झाला, हा फक्त एक 10-12 मिनिटच झाला.
अच्छा.
हा फार वेळ नाही झाला. कारण त्यांनी काय केलं, सुरुवातीला एकेकाला मारलं. म्हणजे ते काय करायचे की एका स्त्रीला पकडायचं आणि तिच्या नवऱ्याला तिच्यासमोर मारायचं. मुलांना मारलं नाही, स्त्रियांना मारलं नाही, त्या स्त्रियांना तिथं सोडून दिलं, पण तिच्या नवऱ्याला एक तर तिथंच मॅगी घ्यायला गेलेला होता, त्याच्या हातामध्ये मॅगीची प्लेट होती आणि त्या स्त्रीला पकडून ठेवलेलं होतं. आधी तो तिच्याशी नीट बोलत होता.
अच्छा.
तिला समजत नव्हतं की नेमकं हा काय बोलतोय. ती बोलायचा प्रयत्न केला आणि त्याने लगेच तिला पकडून घेतलं आणि तो माणूस आला आणि त्याला मारून टाकला. आता तो काय बोलला हे मला माहीत नाही.
अच्छा. तुम्ही
आम्हाला फक्त दिसत होतं की काय चालू आहे. आणि त्यांनी सुरुवातीला सिंगल सिंगल जे होते त्यांना मारलं आणि त्याच्यानंतर मग ज्यावेळेला आर्मी यायला लागली त्यावेळेला त्यांनी डायरेक्ट असा गोळीबार केला. मग त्याच्यामध्ये काही महिलासुद्धा जखमी झाल्या.
अच्छा. सर ताई, शेवटचा प्रश्न आहे की आत्ता जे परिस्थिती निर्माण झालेली आहे पूर्ण भारतामध्ये, त्या बघून आपल्याला काय वाटतंय की स्त्री म्हणून की आपण सुरक्षित आहोत की नाही आहोत, आणि सरकारने आणि हा दहशतवादाचा खात्मा निश्चितच झालाच पाहिजे. आपल्याला आत्ताची परिस्थिती बघून काय वाटतंय?
आताची परिस्थिती बघून म्हणजे मी तर आता हे म्हणेल की काश्मीर सुरक्षित आहे हे मला वाटत होतं ज्यावेळेला मी काश्मीरमध्ये गेले होते. पण त्याच्यानंतर पहलगाममध्ये ही जी घटना घडली ही मी डोळ्यांनी बघितल्यानंतर कुठंतरी असं वाटतं की सुरक्षित नाही आहे. त्याच्यापेक्षा जर जास्त आर्मी त्यांनी त्या ठिकाणी प्रत्येक व्हॅलीमध्ये जर दिली तर कदाचित तिथं सुरक्षितता येईल. कारण त्या ठिकाणी काय होतं की तिथं खूप अंतरावरती गाडी जात नव्हती आणि खूप लोकं त्या ठिकाणी असल्यामुळं मग त्यांना तो मॉब मिळाल्यावर ते तिथं हल्ला करू शकले. म्हणजे हे घाबरवण्याचंच कारण होतं. हे एक तर धर्मयुद्ध नव्हतं, धर्माचा काही इथं विषय नव्हता. मला तरी वाटत नाही की तशी गोष्ट असेल. कोणी म्हणत असेल तर ते त्याच्यावरती मला काही वक्तव्य करायचं नाही आहे. पण जे होतं ते फक्त घाबरवण्यासाठी होतं. आणि आपण आज काश्मीरला म्हणतोय, आपण सुरक्षित कुठंच नाही आहे तसं पाहायला गेलं तर.
बरोबर.
कुठंच सुरक्षित नाही आहे. पण हो, सरकारने ही गोष्ट करावी की काश्मीर हे भारताचं नंदनवन आहे आणि तिथं प्रोटेक्शन त्यांनी सगळ्यात आधी द्यायला पाहिजे आणि काश्मीर आपलं आहे, ते आपलंच राहील, हेही मी तुम्हाला सांगते.
ओके, धन्यवाद ताई आणि अभिनंदन तुमचं की तुम्ही आमच्या तिथून जे पर्यटक गेले त्यांना श्रद्धांजली आणि तुम्ही तिथून सुखरूप आपल्या घरी परतले, त्यासाठी तुमचे अभिनंदन. आणि तुम्ही आम्हाला विशेष मुलाखत दिली खानदेश टाइम न्यूजच्या माध्यमातून, त्यासाठी धन्यवाद. मी जकी अहमद, Khandesh Times news, Jalgaon.